विधानसभा निवडणुकीचा निकाल हा महायुतीच्या बाजूने लागला असल्याने राज्यात आता पुन्हा एकदा सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. अशातच आता maharashtraत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याने लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. परंतु आता सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज राजीनामा दिला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा नवा ट्विस्ट आला आहे. त्यामुळे आता पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे maharashtraच्या जनतेचं लक्ष लागलं आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असला तरी देखील मुख्यमंत्रीपदाबाबत अजून स्पष्टता आली नसली तरी भाजपचे वरिष्ठ नेते याबाबत लवकरच निर्णय घेण्याची दाट शक्यता वर्तवत आहेत. यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनात दाखल होऊन राजीनामा दिला आहे. दरम्यान आता महायुतीच्या दणदणीत विजयानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान शिवसेनेकडूनही शिंदे यांचे नाव पुढे केले जात असल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना भेटून मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारून नवीन मुख्यमंत्र्याची नियुक्ती होईपर्यंत शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करत असल्याचे पत्र देखील त्यांना सुपूर्द केले आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, दादाजी भुसे आणि चंद्रकांत रघुवंशी हे दिग्गज नेते देखील उपस्थित होते. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय देतील तो मान्य राहील असे देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीचा दणदणीत विजय झाला आहे. या मोठ्या विजयानंतर राज्यात पुन्हा एकदा आमचे सरकार स्थापन होईल असे एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी केलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. महाआघाडी म्हणून आम्ही एकत्र निवडणूक लढवली आणि आजही सोबत आहोत. त्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ वर्षा बंगल्याबाहेर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी एकत्र येऊ नये असे आवाहन शिंदे यांनी केले होते. त्यामुळे ते पदाचा राजीनामा देणार अशी चर्चा होती. अखेर त्यांनी त्यांचा राजीनामा राज्यपालांना दिला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.